गाववाल्यानं ऐकलास? बाबलो ते रोज धावत धावत पळत पळत इलो, म्हाका सांगूक लागलो, ओ केळुसकरांनो, आयता बघलास कशी झाडांची कत्तल होतत, ते छाटणी करूक म्हणटत, आम्ही छाटणी करतो, छाटणी ती छाटणी बघा कशी झाल्यानी, कत्तल केल्यानी. आता खालून बुडापासून कापाची तेवढी रवलीत, म्हणजे विचार करा. असा सांगा केलो म्हाका काय असा माझ्या गावाल्यानो, सृष्टीचो ऱ्हास, सृष्टीचो विध्वंस करणारो कोण? तर हयतोच माणूस. माणूस माणूस की नसलेलो माणूस, समजलास? यांका माणुसकीच संपली आहे. यांका फक्त स्वतःचा पडला, स्वतःचा हित, स्वतःचा मतलब, स्वतःचा स्वार्थ इतकाच पडला. काय सृष्टीचा ऱ्हास. आणि म्हणतो ग्लोबल वॉर्मिंग. अरे होतालाच, उद्या सकाळी वादळ येतलो, दर्यो उसळतलो, मग घेऊन जातलो, म्हणजे सुक्याबरोबर वला पण जळतला. वय ते जनावर असत ना, प्राणी मात्र असत, पशुपक्षी असत, यांचो गुन्हो काय नाही असा, ते सृष्टीचो नियम पाळतात. पण मनुष्य हा प्राणी असा ना, हो इतको खालच्या दर्जाचो झालो हा की सांगून सवारणा काय उपयोगच नाही असा. बघा मी दाखवते तुमका कशी काय कत्तल केल्याने, आणि वैती कत्तल हयच नाही, जय ठय ठिकाणी झाली आहे, अगदी जंगल तोड. आणि माणूस कोणाच्या घरात घुसलो, त्या वन्यजीवांच्या घरात घुसाक लागलो. वन्यजीव आपल्या घरात येणत नाही. आपण म्हणतो वस्तीत वाघ येलो, वस्तीत लांडगो येलो, कोलो येलो, नाही, वैते वस्तीत नाही येणत, आम्ही त्याच्या वस्तीत घुसलो. काय होताला? त्याच होताला. बघा कावळो ओरडता, सांगता, होय म्हणता, काय म्हणता, आमका तुम्ही निराधार केलास. आता ह्या झाड तोडल्यानी ना, ह्या झाड तोडल्यानी त्यावेळी तिथे घरटी होती, कावळ्याची होती, अन्य पक्ष्यांची होती, ती घरटीसुद्धा विध्वंस झाला. म्हणजे त्याच्यात ती पिला असतली, त्याच्यात अंडी असतली, विध्वंस म्हणजे काय, प्रजनन संपला ना. प्रजनन अवस्थेमध्ये आताची ही सृष्टी असा प्रजनन अवस्थेमध्ये, आणि ह्या प्रजनन अवस्थेमध्ये असताना आम्ही काय केलं, या सृष्टीचो ऱ्हास केलो. म्हणून श्रावणात मासे खावचे नाहीत, कित्याक ते प्रजनन अवस्थेत असतात, म्हणून मासे मच मांस मच्छी खायची नसतात. कारण हे जे प्राणी असतात ना, आम्ही खातो, सांगतात ते प्रजनन अवस्थेत असतं. आता नाही खाणत त्यांची गोष्ट वेगळीच असा, पण खाणाऱ्याची गोष्ट सांगतोय मी. मग कमीत कमी वैत्या चातुर्मासात काय करू खया, शाकाहारी होऊ खया नाही, ठीक आहे. असं शाकाहारी काय, ह्या झाडा पेडाची बघा कत्तल कशी केल्याने. काय करतलो, पाप गोळा करतलो आणि मग सांगतलो हॉस्पिटलात ॲडमिट झाल्यानंतर मी काय पाप करूक नाही असा, मी कोणाचा काय वाईट करू ना. अरे मेल्या, तू जीव जीवनभर ह्यात करतस, लुटूनच खाल्लंस, लुबाडूनच खाल्लंस, कत्तलच करून खाल्लंस, काय करतलस आणखीन? याला असोच किड्या वळवळून अगदी काय म्हणतात गटारात वळवळतो ना तसो मग तो बिछाण्यावर वळवळतलो आणि मरतलो आणि म्हणतलो काय मी या कोणाचा काय वाईट करूक नाही, वाकडा करूक नाही, वैताच. अरे मेला काय काय केलंस त्याचो जरा हिशोब कर, मग समजता समजताला. ह्या पाप असा म्हणजे ह्या झाडा पेडांका ह्या कापतात ना, हे सर्वात मोठा पाप असा, समजला. आता प्राण्यांका कापतात आणि हे म्हणतात काय, झाडाक कापल्यानंतर तो बोलणार नाही, दुखणार नाही त्याका, त्याका पण कळता, त्याका पण समजता, त्याका पण दुःख होता. सांगतलो कोण असं ते काय सांगतले. सृष्टीचो ऱ्हास. मग काय येतलो, पूर येतलो, मग भूस्खलन होता. भूस्खलन कित्याक होता, जंगल मेल्या तोडतास तुम्ही आणि मग ती गावाच्या गाव त्याच्याखाली दाबले जातात. अरे मेल्या कर्माची फळं तुमची, ती तुमच्याच कर्माची फळं. थंय जंगल होता ना, त्या तोडून टाकलास आणि गाव वसवलास, म्हणजे काय केलास, घुसखोरी केलास तुम्ही जंगलात त्या. मग तो काय करतलो, डोंगर घेऊन जातलो, समाधी करतलो तुमची. मेल्या उद्या सकाळी ती काय म्हणतात ते का ती हे आता मोठी मोठी लाटा येतात, सुनामी, सुनामी येतलीच मेल्यानो. कारण काय, देवाची करणी नारळात पाणी आणि माणसाची करणी आणि अवेळी पाणी. या माणसाची करणी दाखवते तुमका, बघा काय करतलस. सृष्टीचो ऱ्हास हो मनुष्य प्राणीच नाही असा, कारण मनुष्य प्राणी हो निसर्गाची सृष्टीचो नियम पाळणार नाही. बाकी सगळे पाळतात, पशी पक पशु पक्षी किडे मुंगी सगळे निसर्गाचे नियम पाळतात, पण है तो माणूसच निसर्गाचा नियम पाळणार नाही. आणि मग हे काय करता, डॉक्टरचे नियम पाळूक जाता. समजला? पण त्या कोरोनाने दाखवल्यान तरी यांचे डोळे उघडाक नाही. ऑक्सिजनसाठी मग सिलेंडरसाठी धावं होते, सिलेंडरसाठी मेल्यानं हे सिलेंडर कापून टाकलास तुम्ही ऑक्सिजनचे, प्राणवायूचे. काय सांगतालास काय गावाल्यानो, समजला? बोलान बोलान पोट तिडकीने बोलान बोलान थकलंय.
पण काय समाधान नाही. कोरोना येऊन सांगान गेलो, मेल्याने जागे व्हा, मेल्याने जागे व्हा. मग पण आता काय असा जागे व्हायचेच नाही हे मेले, कारण हय तो मनुष्य प्राणी नाही असा. जनावर पण बोलूक त्याका माका शरम वाटता. काय म्हणटलस, हो राजा हो कोण झालो? दानव झालो, राक्षस झालो. हो काय झालो? दानव, राक्षस. समजलास? त्याकाच म्हणतो तो असो चित्रपटात दिसता ना भयंकर, तो दानव नाही, हयतोच वृत्तीच, वैतीच वृत्ती असा ना तीच दानवाची असा. वृत्तीनेच देव होता आणि वृत्तीनेच दानव होता. लय सांगले मी, थकलय मी सांगा. दानव झालो, राक्षस झालो, असुर झालो. हो कोण झालो? मनुष्य रवलो नाय. कोण झालो? दानव, असुर, राक्षस. काय सांगतालास? ठरवा आता तुम्ही, तुम्ही कोण असास? वाईच कमेंट बॉक्समध्ये येऊन लिहा तुम्ही कोण असात, मनुष्य असास काय की दानव असाच, राक्षस असाच की भक्षक असास? निर्णय घ्यावा.